तर साईमाई सकाळ मित्रांनो, आपण सर्व साई भक्त वर्षभर ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो दिवस आला. इथून आम्ही रिक्षाने जाणार आहे स्टेशनला, मलाड स्टेशनला. मग मलाड स्टेशनवरून ट्रेन उतरणार प्रभादेवीला. प्रभादेवीला आमचा टेम्पो आहे, welcome to साईलीलाचा. टेम्पोमध्ये आमच्या बॅगा ठेवणार, मग तिथून पालखीच्या इकडे जाणार आणि प्रवास सुरू करणार. प्रवास साई पालखीचा दिवस पहिला. जय साईनाथ. मित्रांनो, पालखी चालली आहे तिकडे समोर. डायरेक्ट पालखीचं दर्शन झालं. आम्ही लोअर चढलो. गरम बघा किती आहे, घामाघूम झालो. समोरच पालखी दिसते, त्या परेलच्या ब्रिजवरनं चालली आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की. नव्हती कुणाची कदर मी नव्हतो कुणाच, नव्हती कुणाची कदर मी नव्हतो कुणाच, मला आणलं जगात साईन बसल मानात, मला आणलं जगात बाबांनी बसल मानात.
व्हॉट्सअप गाईस, कशा आहात तुम्ही? तर तुमच्या आमच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या सोबत Jayesh Bandal आहे.
साईराम साईराम. मोन्याबाई भेटलाय. जय साईराम, जय साईराम. साईराम. साईराम, साईराम, साईराम.
साई बाबा.
नाथाय नमः. साईराम साईराम साईराम.
नौका.
साईराम साईराम. 5 वाजले. तर 5 वाजलेत आता. पालखी सोबतच आहे आम्ही. पालखी थोडी पुढे गेली आहे. 5 वाजलेत आणि आता आपण पोचलो कुठे? सायन ना, चुनाभट्टी. चुनाभट्टीच्या पण पुढे आम्ही आता. कुठे आहे काय area? चुनाभट्टीला. जरा ओम साईराम. खूप म्हणजे खूप आनंद होतो. पहिलाच दिवस आहे आमचा पालखीचा. ते पहिल्याच दिवशी खूप ऊन तर खूप होता.
ले भाई, जय साईनाथ. आदित्य भाई आलेले आहेत हाफ डे मारून. माझा नाही भाऊ पण आलाय.
साईराम दादा.
तर साईमय रात्र मित्रांनो, फायनली पोचलो आम्ही आजच्या आमच्या मुक्कामावरती. तर मी आहे, इंटेंटी आहे, दगडे आहे, इकडे भाऊ आहे, आपली कंपनी आहे सगळी. जय साईनाथ. सोनू गिनू सर्व मागे आहेत. सोनू लोक गाडीवरती आले आणि सोनू, हे भाई, वाढदिवसाच्या साईनाथांच्या शुभेच्छा. 12 वाजले, 12 वाजले. आपल्या भाईचा birthday, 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 happy birthday. तर आजचा पहिला दिवस तर संपला. कसा हसत खेळत काढला समजलंच नाही. पालखीसोबत होतो दुपारपर्यंत, तर रात्री जरा मागे राहिलो. तर चला, तर जरा जेवूया. जय साईनाथ.
तर फायनली हॉल्टवरती पोहोचलोय रात्रीच्या.
साईराम, साईराम.
लालाभाई जय साईनाथ, पक्याभाई जय साईनाथ, सुमित दुरी, अमित, शिवम यादव. खरं सांग, जेवायला आलाय ना फक्त पालखीतला ना?
भाजी बघितली, भाजी.
भाजी बघितली? हा, म्हणजे तोडफोड आहे आता. आता जेवायच्या लाईनीमध्ये सोनू आलाय. सोनू बघा, चालत नाही तर पहिला चालत नाही. हो सुमित भाई, जय साईनाथ. नाही रात्र मित्रांनो, आता आम्ही झोपलोय, कारण इथं मच्छर खूप आहे आणि गरम पण खूप होत आहे. ऑडोमॉक्स लावून झोपलो आता आम्ही लोक. आजची आमची पहिली रात्र ठाण्यामध्ये, आमची पहिली रात्र मच्छरदानीचीच असते. आणि कुठच्याही पालखीत तुम्ही कधी या, नोव्हेंबरमध्ये या, डिसेंबरमध्ये या, एप्रिलमध्ये या, ठाण्याला तुम्हाला मच्छरच दिसणार रात्री झोपताना. बाकी इथे पुढे ठाणा आपण सोडला, पुढे रात्री कुठेच आपल्याला मच्छर नाही भेटणार, उलट गारगार वारा भेटेल. जय साईनाथ. आजचा प्रवास आपण संपवतोय, भेटूया दुसऱ्या दिवशी.